चला माऊली, चला पंढरपूर, चला पंढरपूर. श्री संत शिरोमणी सेनामाहाराज पायी दिंडी सोहळा यांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. आज आमचा तिसरा मुक्काम संपलेला आहे. आता आमचा चौथा मुक्काम पळसदेव येथे आहे आणि आम्ही पंढरपूरच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तक्रवाडीमधून निघालेलो आहे. श्री हनुमान मंदिरामधून निघालेलो आहे आणि सकाळचे सहा वाजून पंचवीस मिनिटं झाले आहेत आणि दिंडी पंढरपूर दिशेने वाटचाल करीत आहे. माऊली माऊली माऊली, जय हरी माऊली. ए माऊली, जय हरी माऊली. चलो पंढरपूर, पंढरपूर.
सगळे आले. थांबा जरा, माऊली येऊ द्या, पालखी सोहळा येऊ द्या.
दोन दोनची लाईन लावली, चलत राहा. जय हरी माऊली. आपल्या इथे लहान वारकरी झालेले आहेत बघा, लहान मोठे सगळे झालेले आहेत.
बघा, या वयात एवढं आहे. ज्ञान.
जय हरी माऊली. चला पंढरपूर.